नमस्कार. Indian culture and festival या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज भाद्रपद शुद्ध पौर्णिमा आहे. भाद्रपद शुद्ध पौर्णिमा म्हणजेच गणपती विसर्जनाचा दुसरा दिवस. या दिवशी विदर्भामध्ये भुलाबाई उत्सव साजरा केला जातो. विदर्भातील लोकसंस्कृतीचा ठेवा म्हणजेच भुलाबाई उत्सव. भुलाबाईचा उत्सव हा फक्त विदर्भामध्ये आणि खानदेशामध्ये साजरा केला जातो. तर महाराष्ट्रामध्ये या उत्सवाला हातगा आणि भोंडला म्हणून ओळखला जातो. परंतु भुलोजी आणि भुलाबाई यांच्या मनमोहक व सुंदर मूर्ती फक्त विदर्भातच बघायला मिळतात. एक महिना या भुलाबाई घरोघरी मांडल्या जातात. लहान मुली एक महिनापर्यंत, एक महिना म्हणजेच भाद्रपदशुद्धपौर्णिमा ते अश्विनशुद्ध पौर्णिमा हा एक महिना भुलाबाईचा उत्सव घरोघरी साजरा केला जातो. तर आता यामध्ये लहान लहान मुली छान टिपऱ्या घेऊन संध्याकाळच्या वेळी प्रत्येक मैत्रिणीच्या घरी जातात आणि बाहुल्यांची गाणी गातात. यासोबतच आजी किंवा काकू ज्या मोठ्या ज्येष्ठ मंडळी आहेत त्यासुद्धा लहान मुलीबरोबर गाणी गाऊ लागतात, कारण त्यांना त्यांचं लहानपण आठवतं त्या दिवशी. एक महिनापर्यंत त्या पण लहान मुलींसारखंच टाळ्या वाजवत, टिपऱ्या खेळत गाणी म्हणतात. तर प्रत्येकीच्या घरी जाऊन किमान 5 गाणी तरी म्हणायला पाहिजेत. तर सर्वात पहिलं गाणं म्हणतात त्या भुलाबाईला नमस्कार करून, पहिली ग भुलाबाई देवा देवाचा देवा, या गाण्यापासून भुलाबाईचा उत्सव सुरू होतो तर शेवटच्या दिवसापर्यंत. तर यामध्ये गाणी अशी असतात की कारल्याची बी बी पेरग सुनबाई, म्हणजेच जी नवीन सुनबाई असते ती तिच्या सासूला माहेरी जाण्याचा आग्रह धरते, पण तिची सासू काही तिला माहेरी जाऊ देत नाही. हे असे म्हणजे हा जो उत्सव आहे याच्यामध्ये सासू आणि सुनीचे गाऱ्हाणे ती सून माहेरी आल्यानंतर मैत्रिणीबरोबर करते. तर हे न असं म्हणजे शब्दांमध्ये न सांगता गाण्यांमध्ये सांगितले जाते. तर कारल्याची बी पेरग सुनबाई मग जा आपल्या माहेरा माहेरा, कारल्याचे बी पेरले हो सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा. म्हणजे कारल्याची बी पेरण्यापासून कारलं उगवण्यापर्यंत, तर कारल्याची भाजी करून आणि भाजी करून खाल्ल्यानंतर, भांडे घासल्यानंतर तिची सासू तिला परमिशन देते आणि मग तिला तिच्या भावाबरोबर माहेरी पाठवते. तर हे असे छान गमती जमतीची ही गाणी आहेत सासू सुनेची. त्याच्यानंतरचं गाणं असतं, अडकावरच्या खडकावर धोबी धुणं धुतो, भुलाबाईच्या साडीला हिरवा रंग देतो. आता रंग प्रत्येक मैत्रीण आपापल्या आवडीचे रंग सांगते आणि मग ते गाण्यातून एक एक रंग असे 9 रंग म्हणत राहतात त्या. त्याच्यानंतर एक सुंदरसं गाणं आहे, द्राक्षाचा वेल त्याची पानं गोल गोल, असं हे खूप सुंदर गाणं आहे. या गाण्यामध्ये तिची सासू म्हणजे ती माहेरी जाते, सूनबाई माहेरी जाते, तर सासू विनवणी करायला येते की बाई मी तुझ्यासाठी हे आणलं, हा दागिना आणला, तू घरी चल. परंतु ती काही मानत नाही. जोपर्यंत तिचे पतिराज येत नाही तोपर्यंत ती सूनबाई काही मानत नाही. तर या गाण्यातनं हे असं दर्शवले जाते. त्यानंतर एक सुंदरसं महादेवाचं गाणं आहे, साबाई सू साबाई सू बेलाच्या झाडाखाली महादेवा तू रे महादेवा तू. हे अशी सुंदर सुंदर जी गाणी आहेत ही आपल्याला एक महिना ऐकायला मिळतील. आणि विदर्भामध्ये तर प्रत्येक मुलीच्या तोंडून हे सुंदर सुंदर गाणे आपल्याला ऐकायला मिळतील. तर हा असा सुंदर उत्सव आहे, मन प्रफुल्लित करणारा. काही टेन्शन वगैरे असतं किंवा काही असेल असं, तर या एका महिन्यामध्ये सर्वच स्त्रिया आपलं माहेर पण आठवतात. सासूरवास जिला असेल ती सासूरवास विसरून मैत्रिणींसोबत छान गप्पा टप्पा मारून सर्व विसरून परत लहान मुलीसारखी लहान होते आणि गायला लागते. तर हा सुंदरसा उत्सव तुम्ही पण साजरा करा आणि गाणी गात राहा आणि गुणगुणत राहा. तर हा विदर्भातील लोकसंस्कृतीचा ठेवा भुलाबाई उत्सव. भुलाबाई उत्सवाच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा आणि सुंदरशी गाणी गा. धन्यवाद.